साहेब आणि सतीश पाटील जे आहेत किंवा रमेश पाटील किंवा नितीन पाटील वगैरे सगळे जे आमचे आहेत, आमच्या गावाचा कारभार चांगलं करणारे लोक आहेत. ते मुश्रीफ साहेबांचा आम्हाला आदर भरपूर आहे आणि ते आजपर्यंत राहणार पण.
मुश्रीफांचा आम्हाला अभिमान आहे. आम्हाला त्यांच्यामुळं आम्ही वर आला. आम्हाला त्यांनी लई चांगलं काम करून दिलं.
राज्याचे मंत्री माननीय हसन मुश्रीफ आणि या विभागाचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सतीशअण्णा पाटील यांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. गोरगरीब बांधकाम कामगार यांच्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
नाव संगीता रमेश कुंभार, राहणार हिरलगे. सतीश साहेबांनी व मुश्रीफ साहेबांनी आम्हाला भरपूर सोयी केलेल्या आहेत आणि आमच्यासाठी भांडी फॉर्म भरण्यासाठी गिजवणे इथे सोय केलेली आहे.
कुठून आलाय ताई तुम्ही?
हिरलगे.
लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयापाठोपाठ गिजवणे येथे बांधकाम कामगारांना मोफत भांडी संचाचे लवकरच वाटप होणार आहे आणि त्यासाठी नोंदणी कॅम्पचे आज आयोजन करण्यात आले होते. यासाठी सकाळपासूनच नागरिकांची भली मोठी रांग लागली होती. गिजवणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्त्यांनी हा कॅम्प यशस्वीपणे आयोजित केला होता. याच पार्श्वभूमीवर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्याशी संवाद साधत अधिक माहिती जाणून घेतली ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
बांधकाम कामगारच्या आज भांडी वाटपाच्या रजिस्ट्रेशनच्या निमित्तानं इथं कडगाव गिजवणे मतदारसंघातील तमाम जनता आणि बांधकाम कामगार, शेतकरी वर्ग ही सगळी आज उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी जनतेची सेवा कशी करावी हे खऱ्या अर्थानं आज दाखवून दिलेलं आहे. आज प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक बांधकाम कामगाराच्या कुटुंबाला ह्या लाभ मिळावा याच्याकरता व कोल्हापूरला जाऊन त्यांचा नाहक खर्च होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये, जेणेकरून त्यांच्या दारापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत कसं साहित्य न त्रास होता मिळेल अशा पद्धतीची भूमिका आज खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी घेतलेली आहे. आणि एवढंच नाही, आता यापूर्वी मुश्रीफ साहेबांनी याच कडगाव गिजवणे मतदारसंघातल्या तमाम बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांना 1500 भांड्याचा संच वाटप यापूर्वी केलेला आहे आणि आजसुद्धा जवळपास सकाळपासून आमच्याकडं जे आज रजिस्ट्रेशन झालेले आहेत ते साधारण 1500 लोक आज बांधकाम कामगार माता भगिनी सर्वच मंडळी व सर्व कुटुंबीय त्यांचे आज इथं उपस्थित आहेत. तर खऱ्या अर्थानं जवळपास 3000 कुटुंबांना मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा बांधकाम कामगारांना भांड्याचा संच मिळणार आहे आणि याचा मनस्वी आम्हा सर्वांनाच आनंद आहे. आणि एवढंच नाही की मुश्रीफ साहेबांनी अनेक वेळा निराधार लोकांची सेवा निश्चितपणे केलेली आहे. निराधारांचं पेन्शन कसं चालू राहील, निराधारांना कशा वेगवेगळ्या योजनांचे लाभ मिळतील याची भूमिका मुश्रीफ साहेबांनी निश्चितपणे घेतलेली आहे आणि त्याचबरोबर पेन्शन वाढसुद्धा मुश्रीफ साहेबांनी केलेली आहे. आजसुद्धा आज बघितलं तर आज गिजवण्यामध्ये भगिनींची संख्या प्रचंड प्रमाणात आहे आणि परवाच्या लोकसभेमध्ये सुद्धा ह्याची पोच पावती खऱ्या अर्थानं या मतदारसंघ आणि गडहिंग्लज शहरानं जनतेनं दिलेली आहे, कारण का आमच्या बाजूलाच लोकांनी तसा कौल आम्हाला दिलेला आहे आणि त्यामुळं उद्याच्या काळामध्ये सुद्धा आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब हे गरिबांचं काम करणारे नेते आहेत. त्यामुळं निश्चितपणे ही सगळी जनता मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी ठाम राहणार आहे याचा आम्हाला विश्वास आहे आणि म्हणून आज सगळे इथं एवढ्या प्रचंड संख्येनं आले, त्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो आणि चांगलं धन्यवाद देतो. आणि हे जे संयोजन केलं आज आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, आमची सर्वच मंडळी इथं मदत करणारी सर्व आमच्या सगळे मुश्रीफ फाउंडेशनची सर्व टीम, अमर मांगलेंपासून सगळीच मंडळी शक्ती दिलेली आहे. प्रत्येक गावागावातनं आमचे सरपंच असतील, सर्व मंडळी असतील, सर्व सदस्य असतील, आज लोकांना इथपर्यंत सुखरूप आणून पुन्हा सुखरूप सोडण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हसन मुश्रीफ साहेबांचा आणि सतीश पाटील साहेबा.